चला मंडळी, अशा प्रकारे आपल्या दोन दिवसाची पिकनिक होती विकेंडची आणि आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, रिटर्न जर्नीमध्ये आपण मुंबई गोवा हायवेला आपण आहोत दिवाण खवटीच्या जवळ आणि पुढे आपल्याला बोगदा येणार आहे. कुठचा? तो टनेल, कशेळीचा बोगदा. चला कशेळीचा बोगद्याला आपण भेटू. छानपैकी दोन दिवस गेले, देवी देवतांचं दर्शन झालं, परशुराम घाट, भोस्ते घाट, बरेचसे आपण घाट बघितले. कोकणाची मजाच न्यारी आहे. कोकण खरंच हा स्वर्ग आहे. कोकण कोकण स्वर्ग हे कोकण. कोकणातली माणसं साधी भोळी. विशेष म्हणजे म्हणजे आम्ही जिथे थांबलो होतो म्हणजे काळकाई कृपा, इथे लज्जतदार जेवण, लंच, डिनर, नाश्ता सगळंच बेस्ट होतं. आनंदी ना?
हो.
तुला आवडलं अद्वैत?
येस.
अद्वैतला असं आवडलं. आणि रिटर्न जर्नी बघा, बरेच जण असे इथे रस्त्यात लोक थांबतात, फुलं झाडांचा फोटो वगैरे काढतात आणि सर मस्त मजा येते. तर म्हणजे प्रवासाला रिटर्न आपण डायरेक्ट घरी जाणार नाही आहोत, तर आपण अजून एक देवस्थान करणार आहोत. का तर माही गणपतीच्या निमित्ताने एक स्पेशल ठिकाणी पनवेलजवळ एक स्पॉट आहे, इथे गणपती बाप्पाचं सात दिवसाचं आगमन होतं आणि छान असा गणपती बाप्पा आहे. तर आपण प्रवासाला कंटिन्यू करूया. म्हणजे तुम्हाला व्हाईट कलरचा जो डोंगरावरती दिसतो ना देव, तो मठ आहे स्वामींचा. आणि आपण अशा प्रकारे पोहोचलो, हा स्वामींचा मठ आहे, कशेळी मठ स्वामी समर्थ. आणि आता बघा बोगदा आपला चालू झालाय. झूम आउट करा अद्वैत तुम्ही. अद्वैत, अगदी दोन मिनिटाचा हा टनेल आहे ना, पण दोन मिनिटाचा हा टनेल कश चालायचं कशाला आपण आपण गाडीने जायचं.
हो. चालायला वेळ लागेल. नाही, चा चालत गेलं तर मग दहा दहा पंधरा मिनिटं लागतात.
दहा पंधरा मिनिटं, अरे बापरे, रनिंग फास्ट आहे. ठीक आहे, हरकत नाही. आता आपण सिग्नल आहे गाडीची लावलेली आहे. रिटर्न जर्नी छानपैकी चालू आहे, प्रवास एसी मध्ये आणि बॅकग्राऊंडला मस्त गाणी लावलेली आहेत. कशेळीचा टनेल हा नक्कीच सगळ्यांच्या लक्षात राहील. आणि खरं सांगायचं आनंदी, आपण टनेलने प्रवास करतोय पण आपण मिस करतोय कशेळी घाट.
हो.
अर्धा पाऊण तास लागायचा मान्य आहे, पण इथे स्वामी समर्थ सुंदर असा मठ आहे कशेळी मठ, तो आपला जायला इथं होत नाही.
पण ठीक आहे, आता ह्या विकास कामामुळे आपला हा टनेल मिळालेला आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर आपल्या डेस्टिनेशनला पोहोचतो. सुंदर असा रिटर्न जर्नीचा प्रवास. तुम्ही आता मंडळी समोर जर बघताय, आपण बोलता बोलता एक एक मिनिटं दीड मिनिटं अवघी दोन मिनिटं व्हायला आली आहेत आणि आपण टनेलच्या अगदी एक्झिटला आलेलो आहे. बघा, म्हणजे हा एक्झॅक्टली दोन मिनिटाचा टनेल आहे. मस्तपैकी कशी घाटचा टनेल. बोल ना काहीतरी.
देखो ना गाइस, ये किधर से लेके जा रहे हैं.
गाइस देखो ना, माणगावला हाईवे है गाइस,
दस बारह गाड्या जा रहे इधर से.
इधर से जा रहा है और छोटे छोटे गांव में जा से जा रहा है.
ए, मराठीत बोला. मित्रांनो, तुम्ही बघतायत का या छोट्याशा रस्त्यातनं दहा बारा गाड्या कशा एका राईनीत शिस्तीत चाललेल्या आहेत.
त्याला टायमिंग वाढला.
तर कारण असं का माणगावला ट्रॅफिक भरपूर आहे आणि हे गावातनं हा
छान. छत्रपती
गणपतीचा छत्रपती मंदिर.
कुठला तरी रस्ता जात आहे.
पाली बल्लाळेश्वरला माही गणेशोत्सव दिवस पाचवा, शेवटचा दिवस आहे. भरपूर अशी गर्दी आहे, स्टॉल्स वगैरे लागलेले आहेत. हा नमस्कार, आज शेवटचा दिवस ना माही गणपती उत्सव आणि सव्वीस जानेवारी कधी तेवीस ला. आज लागोपाठ सुट्ट्या आल्या त्यामुळे गर्दी आहे. दादांकडे नक्की प्रसाद घ्यायला या. चला, इकडे सुद्धा भरपूर असे देवाचे मूर्ती वगैरे आहेत. बघा अशी काय गर्दी आणि छान पुढे एक रांगोळी काढली त्याचं आपण बघूया. पालीच्या बल्लाळेश्वर छान अशी रांगोळी काढली. तू माता तू पिता तू बंधू तू सखा, आम्हावरी राहू दे बापा तुझी कृपा. मस्त रांगोळी. आणि इथे सुद्धा एक काढलेली आहे, तर स्वारी बल्लाळ विनायक, बल्लाळेश्वर देवाची महिमा सांगणारा हा देखावा रांगोळी मार्फत दाखवलाय. वा, सुंदर असं रांगोळी मार्फत प्रदर्शन. बल्लाळेश्वर भरपूर लाईन आहे मंडळी, गणपतीसाठी बघा भरपूर लाईन आहे. बल्लाळेश्वराची हे बघ पाली गणपती बाप्पा, आपण आलो आहोत महाप्रसाद घ्यायला. तीस रुपये पर प्लेट. काय ताई आज स्पेशल माही गणपती उत्सव चालू आहे, आपल्या गणपती बाप्पाचा वाढदिवस. आज काय वरण भात, आमटी, गोड शिरा, लोणचं आणि मटकीची उसळ आहे. बरीचशी भाविकांची गर्दी आहे ना आज. देवाचा उत्सव चालू आहे. आपल्या ताई आहेत आणि ते मागे सह बघा चपात्या चालू आहे, चपात्यांची तयारी. तर चला मंडळी, चपाती घेतली आहे, गोड शिरा, चपाती गोड शिरा, आनंदी. चला महाप्रसाद. आणि आता बघा पुढे मावशी आपल्याला काय काय देणार आहे. तर आहे लोणचं. हा बस तुम्ही दिलं वाढलं समाधान आहे. आणि आमटी आहे, मटकी आहे. मुंबई दरवेळेला येतो ना आम्ही. आज महागणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने आलेलो आहे. इथे सब मागे मावशी आहेत, चपात्या आहेत. या भात नंतर लागला तर घेऊ शकतो ना. आमटी आणि भात बा असं काय ताट आहे आणि भरपूर भात आहे. महाप्रसाद. गणपती बाप्पा मोरया. अद्वैत आनंदी. मंडळी दुपारच्या वेळेला अडीच दीड पावणे दोन वाजता लाईन राहिलो होतो. अर्ध्या तासाने नंबर लागला. छान असं जेवण जेवलं. तुम्ही प्रसाद मारसाद का ते बघितलं. पालीचा बल्लाळेश्वर, तर छान देवाचं दर्शन झालं. आता पुढे आपण अजून एक देवस्थान करणार आहोत माही गणपती उत्सवाच्या निमित्ताने, तर नेराचा गणपती. तर या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गणपती बाप्पा मोरया.